दादा म्हणतात आधी खोदा नंतर शोधा. दादा म्हणतात आधी खोदा नंतर शोधा, काहीच नाही मिळाले तर तयार होतो एक खड्डा आणि प्रत्येकाचा असावा भुयारातही अड्डा. आता ही कविता अचानक आठवण्याचं कारण अजित पवार यांचा आत्ता दिल्लीचा दौरा. खरं म्हणजे कविवर्य फमू शिंदे सरांनी ही कविता लिहिली त्यावेळेस त्यांनी अजित पवारांना डोळ्यासमोर ठेवलं नव्हतं, पण आजच्या काळात ही कविता अजित पवारांना तंतोतंत लागू होते. तर या कवितेच्या अनुषंगाने अजित पवारांचं नेमकं काय चाललं ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी संजय वरकड, आपण पाहत आहात News Yatra. आजच्या या विषयाचा सुरुवात करताना मी कविवर्य फमू शिंदे सरांची जी कविता सांगितली त्या कवितेमध्ये अनेक गोष्टी दडलेल्या आहेत. एकतर अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांची केलेल्या जमीन घोटाळ्याची बातमी आतापर्यंत सगळ्यांना माहीत झालेली आहे. त्यानंतर सरकारने जी सारवासारव केलेली आहे आणि त्यावर पांघरून टाकण्याचा जो प्रकार केलेला आहे तोही लोकांच्या लक्षात आलेला आहे. आणि दिल्लीवरून काही अजित पवारांना माफ केलं जाणार नाही, दिल्लीहून अशी काही यंत्रणा हलती आहे की अजित पवारांना या सगळ्या प्रकरणामध्ये राजीनामा द्यावा लागेल अशी एक चर्चा सुरू आहे. आणि अशी चर्चा सुरू असतानाच अजित पवारांनी थेट दिल्लीत जाऊन अमित शहांची भेट घेतलेली आहे. या भेटीनंतर खरं म्हणजे अजित पवारांनी एक ट्विट करून अमित शहांचं अभिनंदन केलं, भारतीय जनता पक्षाचं अभिनंदन केलं आणि त्यांनी एक खुलासाही केला की बिहारच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवार दिले होते, ते द्यायला नको होते आणि मी तसं सांगितलं होतं, पण प्रफुल्ल पटेलांनी ते उमेदवार दिलेले आहे, त्यामुळं माझा त्याच्याशी काही संबंध नाही. आता आपण जी आधी जी कविता वाचली होती त्याकडं आपण नंतर येऊ, पण असं स्पष्टीकरण अजित पवारांनी देण्याची काय गरज होती? एकतर तुम्ही बिहारची निवडणूक लढवली, तुमचा मित्रपक्ष म्हटला जातं, ज्या पक्षासोबत तुम्ही सत्तेत आहात त्याच पक्षाच्या विरुद्ध तुम्ही उमेदवार दिले, त्यातून आता अजित पवार नामानिराळे झाले आणि इकडं मुलाचा जो घोटाळा उघडकीस आलेला आहे आणि तोसुद्धा खूप अंगलट आल्यानंतर त्यांनी सर्वाधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आहे असं सांगून आपण त्याच्यातून बाजूला घेतलं आणि देवेंद्र फडणवीस यांना मुलाच्या बाजूने मीडियासमोर आणण्याचा प्रयत्न केला. अर्थातच देवेंद्र फडणवीस फार हुशार आहेत, त्यांनी अत्यंत सावध अशी प्रतिक्रिया देत या सगळ्या प्रकरणामध्ये रीतसर चौकशी होईल, आम्ही कुणालाही पाठीशी घालणार नाही असं जाहीर करून टाकलं. आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी साठी एक समितीसुद्धा नेमलेली आहे आणि आता पोलिसात गुन्हाही दाखल झाला, त्यामध्ये पार्थ पवारांचा सध्या तरी नाव नाही.
आता पुढच्या काळामध्ये पार्थ पवारांचं नाव या सगळ्या प्रकरणामध्ये येऊ शकतं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो अशी सुद्धा प्रतिक्रिया अनेक ठिकाणाहून व्यक्त होताना दिसत आहे. कारण या प्रकरणातून पार्थ पवारांना अंग काढून घेणं पाहिजे तितकं सोपं दिसत नाही. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेत आहेत, तर ही काही फक्त राजकीय स्वरूपाची भेट नव्हती, तर हिला वैयक्तिक भेट म्हणूनच बघितलं गेलं आणि कसंही करून आपल्या मुलाला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी अजित पवारांचा सध्या खटाटोप सुरू आहे, हे सुद्धा याच्यातून लक्षात येतं. मी आधी जसं म्हटलं होतं की त्या कवितेत म्हटलेलं आहे की दादा म्हणतात आधी खोदा मग शोधा, काहीच नाही सापडले तरी तयार होतो खड्डा आणि प्रत्येकाचा असावा भुयारात अड्डा. आणि आपल्याला माहिती आहे की सिंचन घोटाळ्याचे एवढे मोठे आरोप झालेले अजित पवार त्या घोटाळ्यामधूनही सही सलामत बाहेर पडले, पण त्या काळामध्ये त्यांच्यासोबत शरद पवार नावाचे त्यांचे सख्खे काका सोबत होते आणि काकांनी त्यांना बऱ्याच वेळेस त्यामधून बाहेर काढला अशी वेळोवेळी चर्चा व्हायची. आता मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये काका त्यांच्यासोबत आहे की नाही हा अजून संभ्रमाचा विषय, कदाचित असतील किंवा नसतील, आपल्या चर्चेचा आजचा तो विषय नाही. पण अजित पवार या सगळ्या प्रकरणामुळं अडचणीत आलेले आहे आणि नेहमी सत्तेमध्ये राहण्याची त्यांना सवय झालेली आहे, या सत्तेशिवाय जीव रमत नाही अशी त्यांची एकूणच स्वभावधारणा झालेली आहे. त्यामुळं सत्तेमध्ये असल्याशिवाय जनतेची कामं होत नाही, त्यामुळं आपण सत्तेत असलंच पाहिजे, मग भाजपसोबत जायची वेळ आली तरी जायला काही हरकत नाही अशी भूमिका सातत्याने मांडणारे अजित पवार शेवटी भाजपमध्ये किंवा भाजपच्या मित्रपक्ष भाजपच्या गटात दाखल झाले पण आणि जनतेची कामं करता करता मुलांची आणि आपल्या कुटुंबाचीही कामं कशी मार्गी लावावीत याचं उदाहरण त्यांनी लोकांसमोर आणलेलं आहे. त्यामुळं आता पार्थ पवारांचा हा जो घोटाळा आहे या घोटाळ्यामध्ये अजित पवार दिल्लीला जाऊन किती धडका मारतात, दिल्ली या धडकांना किती प्रतिसाद देते आणि येणाऱ्या काळामध्ये अजित पवार दगडाखाली हात सापडल्यामुळे कशा पद्धतीनं चाचपडत चाचपडत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महापालिका, नगरपालिका आणि इतर सगळ्या निवडणुकांना सामोरं जातं तेही बघावं लागणार आहे. यामुळे एक नक्की झालेलं आहे की एका बाजूला एकनाथ शिंदे, दुसऱ्या बाजूला अजित पवार हे दोन उपमुख्यमंत्री वेगवेगळ्या पद्धतीने अडचणीमध्ये आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनी मात्र भारतीय जनता पक्ष हा सर्वोच्च पक्ष आहे हे अप्रत्यक्ष म्हणा प्रत्यक्षपणे हे सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि आता बिहारच्या निवडणुकांच्या निकालामुळं त्यावरही शिक्कामोर्तब झालं. आत्ता अजित पवारांचं आणि देवेंद्र फडणवीस या दोघांमधली जी व्यावहारिक पातळीवरची मैत्री आहे, आपण त्याला व्यावहारिक पातळीवरचीच म्हणू, ती मैत्री कशा पद्धतीनं पुढे जाते आणि पार्थ पवार हा जो पार्थ पवारांचा भुयारातला जो अड्डा होता तो खरंच कोणी उघड केला, ही कागदपत्र कधीतरी बाहेर आलीच असती. त्यामुळं ती आणण्यामध्ये काही सत्ताधारी पक्षाच्याच लोकांचा संबंध आहे का, त्यावर अजित पवार काय रिॲक्ट करतात हे सुद्धा बघायचं आहे. पण एकूणच अजित पवार अशा अडचणीत असताना पक्षांतर्गत नेमणुका असतील किंवा बिहारची निवडणूक लढवण्याचे विषय असतील, अजित पवारांचं स्वतःच्या पक्षातही काही चालत नाही असं लक्षात येत आहे. आणि त्याविषयीसुद्धा आपण आधी पण एकदा भाष्य केलं होतं. पण या पुढच्या काळात पक्षावर एक कमांड मिळवण्यासाठी अजित पवार काय करतात आणि ही कमांड घेऊन दिल्लीमधलं जे आत्ताचं हायकमांड आहे तर त्याच्याशी अजित पवार कसं डील करतात यावर त्यांचं राजकीय भवितव्य अवलंबून असणार आहे. त्यामुळं महापालिका निवडणुकांमध्ये अजित पवारांच्या पक्षात गेलेल्यांनी आपापल्या बळावरच निवडणुका लढवाव्यात अशीच काहीशी परिस्थिती आत्ता तरी राहील असं दिसतं आहे. तरीही त्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक मोठी आशा आहे की अजित पवार या सगळ्या प्रकरणातून बाहेर येतील आणि आपल्या स्थानिक पातळीवरच्या राजकारणात लक्ष घालतील आणि महापालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकात आपल्याला उमेदवारी देऊन निवडून आणतील अशी त्यांना आशा आहे. काय होतं ते आपण बघत राहूयात. भुयारातला जो अड्डा आहे तो कशा पद्धतीनं उकरला जातो आणि लोकांपर्यंत आणला जातो हे पार्थ पवारांच्या प्रकरणापासून आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यामुळं आपण पाहत राहा न्यूज यात्रा, हे आहे आपलं चॅनल.